साहिल पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय बंटीसाठी. पहिला चेंडू, चेंडू समजत नाहीये, सुंदर चेंडू, डॉट चेंडू. पुन्हा एकदा साहिल, चेंडू तडकावलाय आणि मला वाटतं पुन्हा एकदा डॉट चेंडू. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते साहिल यांच्याकडून. मी मारवेलकर या संघाकडून चेंडू तडकावला. आता लेग साईडच्या दिशेने तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि एका धावेवर समाधान मानावं लागतोय. संघाचं खातं उघडतोय बंटी. आता मात्र स्ट्राईकला येतो सुमित आणि पंचांचा वाईडचा इशारा. अशा दोन धावा मिळत आहेत टीसीसी गोवळ या संघाला. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू तडकावलाय आणि चांगली गोलंदाजी मानावी लागेल. पुन्हा एकदा साहिल, आता मात्र पंचांचा वाईडचा इशारा पुन्हा एकदा. अशा या दोन धाव्यांनी संघाची धावसंख्या झटपट वाढते. सहा, बिनबाद सहा. डावातील पहिले षटक चालू असताना स्ट्राईकला येतो सुमित आणि मला वाटतं चेंडू तडकावलाय डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी आणि या एका धावेवर समाधान मानावं लागेल सुमित याला. षटक संपतंय. एका षटकाच्या अखेरीस धावसंख्या आहे ती सात. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि डावातील दुसरं षटक घेऊन येतोय तो रोहन. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करणार बंटीसाठी. बंटी एक उत्कृष्ट फलंदाज. आता मात्र चेंडू तडकावलाय आणि चेंडू मागे तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. एका धावेवर समाधान. पुन्हा एकदा धावसंख्या होते आठ, बिनबाद आठ. पुढचा चेंडू, आता मात्र चेंडू समजत नाहीये आणि धावसंख्या आहे तिथे.
सुमित बॉल चांगली आहे.
सुमितला मात्र चेंडू समजत नाहीये. पुन्हा एकदा सुमित, चेंडू तडकावलाय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. वारंवार सुंदर चेंडू टाकतो आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू, आता मात्र पुन्हा एकदा तडकावलाय आणि इतकंच चांगलं क्षेत्ररक्षण. एका धावेवर समाधान. आता मात्र स्ट्राईकला येतो बंटी, पुढे जाऊन तडकावलाय आणि एका धावेवर समाधान. आणि या एका धावेने मला वाटतं षटक संपतंय. दोन षटकाच्या अखेरीस धावसंख्या आहे ती दहा. मी मारवेलकर या संघाकडून सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. आता मात्र सुजल डावातील पहिल डावातील तिसरा आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने स्ट्राईकला येतो बंटी. अजूनही बंटी यांच्या बॅटिंगमधून खणखणीत असे फटके पाहायला मिळाले नाहीत आणि इथे पंचांचा नोचा इशारा येतोय.
सुमित.
दोन धावा मिळत आहेत गोवळ या संघाला. आता मात्र स्ट्राईकला येतो सुमित. सुमित खेळण्यासाठी सज्ज. फुलटॉस चेंडू, चेंडू तडकावलाय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण, एका धावेवर समाधान. सुजल सुंदर गोलंदाजी करतोय मारवेलकर या संघाकडून. आता मात्र बंटी खेळण्यासाठी सज्ज. फुलटॉस चेंडू, चेंडू तडकावलाय, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण आणि इथे थ्रो आणि मला वाटतं इथे दोन धावा मिळत आहेत. दोन धाव्यांनी संघाची धावसंख्या झटपट वाढते. पंधरा. डावातील तिसरं षटक चालू असताना धावसंख्या आहे ती पंधरा. आता मात्र स्ट्राईकला येतो सुमित. सुजलच्या पुढच्या चेंडूचा सामना करणार तो सुमित आणि इथे चेंडू समजत नाही आणि क्लीन बोल्ड. सुंदर गोलंदाजी सुजल यांच्याकडून पाहायला मिळते. अशा रीतीने पहिला धडका बसतोय टीसीसी गोवळ या संघाला. आणि आता सुमित यांची जागा घेण्यासाठी गेलेले नवीन फलंदाज अवी. आता मात्र अवी दादा पुढचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज. चेंडू तडकावलाय आणि मला वाटतं एका धावेवर समाधान मानावं लागतंय. आता मात्र स्ट्राईकला येतो बंटी. पाहूया बंटी आपल्या संघाला किती योगदान देतोय त्याच्या बॅट मार्फत. सुंदर चेंडू, तितकाच चांगला फटका आणि एका धावेवर समाधान. अशा रीतीने षटक संपतंय. तीन षटकाच्या अखेरीस धावसंख्या होते सतरा, एक बाद सतरा. धावसंख्या रोखण्यात यशस्वी ठरतोय मी मारवेलकर हा संघ. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली आहे मारवेलकर या संघाकडून. आता मात्र स्ट्राईकला येतो बंटी. तसेच डावातील पहिलं डावातील चौथं आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन आलाय तो चिराग. चिराग पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय बंटीसाठी. चिराग चेंडू टाकण्यासाठी सज्ज. स्ट्राईकला येतो बंटी आणि मला वाटतं इथे रनआउट होतोय सुमित आणि तंबूत परततोय. अशा रीतीनं दुसरा झटका बसतोय टीसीसी गोवळ या संघाला. आणि आता सुमितची जागा घेण्यासाठी गेलाय तो आशिष.
आता मात्र स्ट्राईकला आहे तो अवी. चिरागच्या पुढच्या चेंडूचा सामना करणार अवी. पुढे जाऊन तडकावलाय आणि मला वाटतं चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. चार धावांसाठी सुंदर फटका पाहायला मिळतोय अवी यांच्या बॅटमधून. संघाची धावसंख्या झटपट वाढवतोय अवी. शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना आता मात्र अवी पुन्हा एकदा आणि हा चेंडू डाव्या यष्टीच्या खूप बाहेर जातोय. पंच वाईट घोषित करतायत.
यानंतर होणारा सामना आदित्य इलेव्हन केरावळे विरुद्ध पूर्व बानेवाडी ब. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे.
पुन्हा एकदा अवांतर धावा, काहीसा चुकतोय चिराग. डावातील काही चेंडू शिल्लक असताना अवी पुन्हा एकदा तयार, तडकावलाय आणि मला वाटतं इथे अवी बाद होतोय. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये षटकार मारून अवी तंबूत परततोय आणि त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो आकाश. एक डावखुरा फलंदाज आकाश. चिराग पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने, चेंडू समजत नाहीये आणि इथे फलंदाज बाद होतोय. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते मारवेलकर या संघाकडून. आता एक छोटा फलंदाज मैदानात, पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. हिटमॅन चिराग पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू, पंच वाईट घोषित करतायत. एक अवांतर धावा मिळते. चिराग काहीसा चुकतोय. पुढचा चेंडू, चेंडू तडकावलाय लेग साईडच्या दिशेने, थोडीशी मिस फील्ड आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. हिटमॅनच्या बॅटमधून निघालेला खणखणीत चौकार आणि षटक संपतय. चार षटकांच्या अखेरीस धावसंख्या आहे ती अठ्ठावीस आणि जिंकण्यासाठी मी मारवेलकर या संघासाठी एकोणतीस धावांचं आव्हान ठेवलंय ते टीसीसी गोवळ या संघाने. त्यांना ते कंपल्सरी चेस करायचं आहे, याची संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. तसेच टीसीसी गोवळ या संघाने त्वरित आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय.
सेकंड बैटिंग के लिए, बल्लेबाजी के लिए टारगेट उनतीस रन का। मी मारवेलकर टीम के बल्लेबाज मैदान के बीचों बीच चेसिंग के लिए खड़े उतरते हुए और वो छोटा टारगेट है, उनतीस रन बनाने हैं जीतने के लिए चार ओवरों में, यानी कि बीस गेंदों में उनतीस रन। और इसको एम्पायर ने नो बॉल करार दी है, तो इस अतिरिक्त रन के साथ रन का सिलसिला जारी होता हुआ और इसको खेल दिया बल्लेबाज ने बाउंड्री के बाहर चार रन के लिए। तो बहुत ही बढ़िया शॉट और इस शॉट के साथ बल्लेबाज ने अपना खाता खोलते हुए पांच रन बना दिए हैं इस बल्लेबाज ने। इस शॉट के साथ छह रन, उनतीस रन का पीछा करते हुए छह रन बना चुके हैं बल्लेबाज। अच्छी गेंद, फिर भी एक रन को नहीं रोक सकते, सात रन, छोटा टारगेट है। इसको खेल दिया बल्लेबाज ने एक रन के लिए, एट रन, जबकि पहला ओवर जारी है और इसको खेल दिया है बाउंड्री के बाहर चार रन के लिए। बढ़िया बल्लेबाजी, बारह रन बना चुके हैं बल्लेबाज, जबकि छोटा टारगेट है उनतीस रन का। तो अब तक बढ़िया बल्लेबाजी, बारह रन बना चुके हैं बगैर कोई नुकसान के। फिर से खेल दिया है बाउंड्री के बाहर चार रन के लिए। तो धुआंधार बल्लेबाजी और बल्लेबाज बहुत ही आक्रामक रूप अपनाते हुए सोलह रन बना चुके हैं। सोलह रन, अभी जीतने के लिए सिर्फ तेरह रन की जरूरत। क्लीन बॉल, बहुत ही बढ़िया गेंदबाजी, पहला झटका देते हुए सोलह रन बना चुके हैं बल्लेबाज, एक विकेट के नुकसान पर, जबकि पहला ओवर जारी। अगली गेंद और इसको डिक्लेरेशन बॉक्स में एक रन के लिए सत्रह रन। अभी सिर्फ बारह रन की जरूरत है जीतने के लिए। बहुत ही बढ़िया बल्लेबाजी होती हुई, बहुत ही बढ़िया योगदान देने के प्रयास में सफल होते हुए बल्लेबाज। बड़ी बहुत ही बढ़िया हड़बड़ाहट, कोई रन नहीं, कोई क्षति नहीं।
बहुत ही बढ़िया बल्लेबाजी होती हुई, इसको खेल दिया है बल्लेबाज ने बाउंड्री के बाहर चार रन के लिए। तो इस चार रन के साथ स्कोरिंग को बढ़ा लिया इक्कीस run, इक्कीस run loss of one wicket. अभी सिर्फ आठ रन की जरूरत, तो बाईस रन। बहुत ही बढ़िया खेल दिया है दो रन के लिए। तो इस दो रन के साथ स्कोरिंग को बढ़ा लिया छब्बीस रन और इसको खेल दिया है बाउंड्री की तरफ दो रन के लिए छब्बीस। अभी सिर्फ तीन रन की जरूरत। मी मारवेलकर के बल्लेबाज बहुत ही बढ़िया बल्लेबाजी करते हुए अब जीतने के लिए सिर्फ तीन रन की जरूरत है। बहुत ही बढ़िया छब्बीस रन और इसको खेल दिया है एक रन के लिए। दूसरा ओवर जारी है इनिंग का, तो दो ओवर की समाप्ति, सत्ताईस रन बना चुके हैं बल्लेबाज। दोन झाले किती? तीन, सॉरी तीन ओवर की समाप्ति। अभी भी जीतने के लिए दो रन की जरूरत, यानी कि पांच गेंदे शेष बचे हुए हैं और दो रन की जरूरत बल्लेबाज को जीतने के लिए। अच्छी गेंद, बहुत ही बढ़िया गेंद, डॉट बॉल, कोई रन नहीं। चार गेंदे में दो रन। अट्ठाईस रन बना लिए हैं, जीतने के लिए सिर्फ एक रन की जरूरत, कंपलसरी चेसिंग है। और इस मैच को मी मारवेलकर टीम ने जीत लिया है। जीतने वाली टीम का हार्दिक अभिनंदन, धन्यवाद।